Sanej Ayurvedic food supplement and medicine. आमदार सुरेश धस यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून केले अभिवादन. बीडच्या आष्टी शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामधून तीन किलोमीटर अंतरापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही भव्य पायी रॅली संपन्न झाली. यावेळी संपूर्ण आष्टी तालुक्यातील सर्व बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज त्रिशताब्दी तीनशेवा जन्म उत्सव सोहळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा संपूर्ण जगभर साजरा होत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. ही आष्टी शहरातील रॅली संपूर्ण नागरिक चौंडी इथं अहिल्यादेवी होळकर यांच्या दर्शनासाठी आम्ही जाणार आहोत, असं आमदार सुरेश धस यांनी सांगितलं आहे.
श्लोक अहिल्यादेवी होळकर यांची ही तीनशेवी जयंती आहे, शताब्दी वर्ष आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला हा कार्यक्रम देण्यात आलेला आहे आणि राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती जी आहे ती अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये आणि यावर्षी संपूर्ण भारतवर्षामध्ये ती साजरी होते.
चालू पण नाही.
आणि हे पहा, किती आनंद आहे, किती उत्साह आहे. अतिशय मोठ्या उत्साही वातावरणामध्ये ही जयंती त्या ठिकाणी साजरी होते. इथला कार्यक्रम संपल्याच्या नंतर सर्व लोक हे चोंडीला त्या ठिकाणी दर्शनासाठी जाणार आहोत.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.